हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी रव्याचं उत्तप्पा करणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आणि हेल्दी आणि पोरांना डब्यासाठी नाश्त्याला तुम्ही बनवून देऊ शकताय रव्याचा उत्तप्पा. चला तर मग पहिल्यांदा भांड्यात एका भांड्यात रवा घ्या, जितकं तुम्हाला आवश्यकता आहे तितकं, आणि बे एक चमचा बेसन पीठ घाला, म्हणजे चिटकपणा येते म्हणून. आणि कांदा, टमॅटो, मिरची, कोथिंबीर हे चिरून त्या रव्यामध्ये घालून घ्या. रव्यामध्ये घालून झाल्यानंतर त्याला आता परतून घ्या, खालीवर एक जीव करून घ्या. आणि आता दही दही एक वाटी एक ग्लास जितकं एक माप तुम्ही दूध दही घालू शकताय त्याच्यात, म्हणजे झटपट तुम्ही रव्याचा उत्तप्पा करणार आहे. आणि त्याला आता खाली परतून व्यवस्थित घ्या आणि वरती जरा जिरं घ्या घाला, चवीनुसार मीठ घाला एक चमचा. आणि आता थोडं पाणी घ्या, पाणी घ्या आणि त्याला चांगलं मॅश करा, खालीवर चांगलं परतून घ्या रव्याच्या उत्तप्पाला चांगलं व्यवस्थित एकजीव. आणि जास्त घट्ट पण करू नका, जास्त पातळ पण करू नका आणि रबरबीत व्यवस्थित बघा कशा प्रकारे मी करत आहे बघा अशा प्रकारे. आणि रव्याचं उत्तप्पाचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता त्याला पाच ते दहा मिनटं पंधरा मिनटं तक तुम्ही भिजवायला ठेवा. चला तर मग आता गॅसवर तवा ठेवत आहे मी. तव्यावर तेल घालून घ्या आणि जे मिश्रण तयार केलेलं आहे रव्याचं उत्तप्पाचं ते आता एक एक चमचा करून घालून घ्या. ते आता घालून घ्या व्यवस्थित गोल आकारमध्ये व्यवस्थित थोडं थोडं घालत जावा.
आता ते घालून झालेलं आहे, माझं उत्तप्पा घालून झालेला आहे. आता त्याच्यावरच झाका, हे बघा झाकून घेत आहे. आणि पाच मिनटं झाकल्यानंतर काढून घ्यायचं आणि एक बाजू शिजली असेल तर दुसरी बाजू आपण शिजवायचं, भाजून घ्यायचं चांगलं उत्तप्पाला. आणि आता परतून घ्या, परतून घ्या पाच मिनटं तर एक बाजूला चांगलं शिज शिकून घ्या, भाजून घ्या उत्तप्पाला. आणि अगदी साधं सोपं उत्तप्पा रेसिपी आहे रव्याचं, अगदी झटपट तयार झालेलं आहे. सकाळच्या मुलांसाठी नाश्त्याला आणि हेल्दी पण आहे. झटपट तयार बनणारा उत्तप्पा मी आज बनवलेला आहे रव्याचं. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि कसं वाटलं रव्याचं उत्तप्पा मला कमेंट म्हणून नक्की कळवा. असंच माझा व्हिडिओ बघत जावा आणि अगदी साधी सोपी सगळे वर म्हणजे व्हिडिओ साधी सोपी असतात, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि घरचाच मसाला असतोय. बाय.